रस्ता सुरक्षा सप्ताह दोन हजार पंचवीस अंतर्गत रायगड जिल्हा पोलीस यांच्या वतीने माझी शाळा सुरक्षित शाळा अंतर्गत सुरक्षित शाळा व स्टुडंट ऑफ रोड सेफ्टी पारितोषिक वितरण समारंभ सोहळा दोन हजार पंचवीसचे आयोजन बालगंधर्व रंगभवन, रिलायन्स टाउनशिप, नागोठणे येथे करण्यात आले होते. यावेळी मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते सुरक्षा गुणांकन प्राप्त अठ्ठावीस शाळेतील विद्यार्थी व शिक्षकांचा गौरव करण्यात आला. alibaugh पोलीस स्टेशन अंतर्गत कुरुळ येथील सु ए सो माध्यमिक विद्यालयाला हा पुरस्कार प्राप्त झाला असून मुख्याध्यापिका सुजाता पाटील यांनी हा पुरस्कार स्वीकारला. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.